सध्या गणेशोत्सव सुरू आहे. पुढारी न्यूजच्या न्यूजरूममध्ये सुद्धा बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि पुढारी न्यूजच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan सर आले होते. सर, आधी तर तुमचं पुढारी न्यूजच्या न्यूजरूममध्ये स्वागत, गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
खूप खूप सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. नक्की.
सर, आता गणपती बाप्पा आलेले आहेत मुंबईवर. Manoj Jarange पाटील आणि त्यांच्यासोबत त्यांचे हजारो समर्थक हे मुंबईमध्ये आलेले होते. ते आंदोलन आता संपलेलं आहे. कशा प्रकारे नेमकं हे आंदोलन महायुतीने हाताळलं, त्यानंतर जी आर सुद्धा निघालेलं आहे, त्या जी आरकडे कशा प्रकारे पाहताय, कारण वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता समोर येतात.
हे खरं तर आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, महायुतीचं सरकार हे जनसामान्यांचं सरकार आहे. हे वारंवार आपल्याला वेगवेगळे निर्णय हे घेताना आपल्याला सर्वांच्या लक्षात येत आहे. आणि देवेंद्रजी ज्यावेळेला दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ज्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून त्याही वेळेला काम करत होते, त्याही वेळेला अशाच पद्धतीने मराठा मोर्चाच्या माध्यमातून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून मोर्चे निघत होते. आणि त्याही वेळेला महायुतीचं सरकार म्हणून निर्णय जे आहेत ते देवेंद्रजींच्या नेतृत्वातच घेतले गेलेत. देवेंद्रजींच्या नेतृत्वात त्याही वेळेला आरक्षण जे मराठ्यांना आवश्यक होतं ते देण्याचं काम केलं गेलं. त्याचबरोबर विविध योजनांच्या माध्यमातून अण्णाभाऊ पाटील असतील, महामंडळ असेल, सारथी असेल, महाज्योती असेल किंवा वेगवेगळ्या अशा पद्धतीने मराठा समाजातील असणारे विद्यार्थी असतील, मराठा समाजातील असणारे उद्योजक असतील, तयार करण्याचं कामसुद्धा हे त्याच काळामध्ये केलं गेलं. आणि सातत्याने जे मराठा समाजाने ज्या मागण्या करण्याचं काम केलं त्या सर्व मागण्या कशा पूर्ण करता येऊ शकतील, कायद्याच्या चौकटीत कशा पूर्ण करता येऊ शकतील याचा नेहमीच विचार हा सरकार मायबाप म्हणून जो करायला पाहिजे तो केला गेला आहे, हे आपल्याला माहीत आहे.
सर, तुम्ही बोलताना जे म्हणालात त्यातून एक प्रश्न असा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मुख्यमंत्री जेव्हा देवेंद्र फडणवीस असतील तेव्हा मराठा आरक्षणाची मागणी जोर धरते असं म्हणताय तुम्ही?
मी असं म्हणणं योग्यही ठरणार नाही. मराठा समाज जो आहे हा गेली वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष आरक्षणाच्या संदर्भात मागणी करतो आहे आणि वर्षानुवर्ष मागणी करत असताना खऱ्या अर्थाने त्या मागण्या पूर्ण करण्याचं काम याच काळामध्ये महायुतीच्या झालं आहे हे मला सांगायचं आहे.
पण आता या जी आर वरून ज्या चर्चा होत आहेत, म्हणजे Manoj Jarange म्हणतायत की आम्हाला आरक्षण मिळालं, पण दुसरीकडे काही मराठा समन्वयक जे आहेत, काही आंदोलक जे आहेत ते म्हणतायत की आमच्या हाती काहीच लागलं नाही. सेम विथ ओबीसी, ओबीसीमध्ये काही जण म्हणतायत की आम्हाला दुःख झालेलं नाही, आमच्या आम्हाला ठेस पोहोचलेली नाही आहे, ओबीसी आरक्षणाला काही धोका नाही आहे. काही जण म्हणतायत की धोका आहे. कशा प्रकारे पाहताय, काय नेमकं साध्य केलंय मराठा समाजाने?
हे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्या मागण्या आहेत दोन्ही समाजांकडून मागण्या आरक्षणाच्या संदर्भात जेव्हा केल्या जातात तेव्हा सरकार म्हणून सरकार म्हणून कायद्याच्या चौकटीत जे टिकू शकतं ते देणं हे आवश्यक आहे. हे वारंवार सभागृहामध्ये पण अनेक वेळेला या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी कायद्याच्या चौकटीमध्ये टिकल्या पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून ते करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून वेगवेगळे पर्यायाच्या माध्यमातून आपल्याला त्यामध्ये पुढे जाणं आणि खऱ्या अर्थाने या सामान्य जनतेला न्याय देणं, मराठा समाजालाही ज्ञान देणं आणि त्याचबरोबर ओबीसी समाजालाही कुठेही अडचण येणार नाही याचाही विचार करणं, या सगळ्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सरकार या दोन्ही गोष्टी बॅलन्स ठेवून कशा पद्धतीने पुढे जाता येईल याचा नेहमीच विचार करत आहे आणि यानंतरही करेल.
या जी आरमधून ते सगळं साध्य झालं, मराठ्यांच्या मागण्या, ओबीसींना धक्का न लागणं.
हो, हंड्रेड पर्सेंटेज या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यासाठीच खरं तर ज्या समित्या तयार केल्या गेल्या आहेत, उपसमिती मराठा समाजासाठी केलेली उपसमिती आहे आणि ओबीसी समाजासाठी सुद्धा नव्याने केलेली उपसमिती आहे. ही दोन्ही दोन्हीही समित्या ज्या आहेत त्या मंत्रिमंडळातील असणाऱ्या मंत्री त्यामध्ये आहेत. त्यामुळे ही सर्वजण पूर्ण महाराष्ट्रातील जनतेमध्ये किंवा जनतेला जे आवश्यक आहे त्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच आणि कायदा या सगळ्या गोष्टी हे सर्वच्या सर्व न्यायालयात टिकणं या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच हे सगळं करतायत.
सर, मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात एकच प्रश्न आणखी आहे. भाजपचे काही नेते असं म्हणतात की मनोज जरांगेंच्या पाठीमागे शरद पवार आहेत किंवा उद्धव ठाकरे आहेत. काही आता संजय राऊतांसारखे जे ठाकरेंकडचे नेते आहेत ते म्हणतात की एकनाथ शिंदेंचा वगैरे हात असू शकतो, असं ते अप्रत्यक्ष म्हणतात. तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगेंच्या पाठीमागे नेमकी कोणती ताकद?
हे खरं तर सामाजिक चष्म्यातूनच आम्ही सर्वजण या सगळ्या गोष्टीकडे पाहतो. कोण काय म्हणताय यापेक्षाही त्या सगळ्या गोष्टींमधल्या भावना लक्षात घेणं हे फार गरजेचं आहे असं आमच्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला हे वाटत असतं. त्यामुळे त्या भावनांकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. इतर गोष्टीची चर्चा जी आहे ती राजकारण म्हणून करणं हे फार गरजेचं असतं आणि राजकारण म्हणून प्रत्येक पक्ष त्या गोष्टीची चर्चा करत असतो.
थोडं पक्षाकडे किंवा आता सरकारकडे येऊया, महायुती सरकारकडे. महायुती सरकारमध्ये नाराजी आहे सर या या सगळ्यानंतर. छगन भुजबळ मंत्रिमंडळाच्या बैठकीला म्हणजे ते प्री कॅबिनेटला आले पण कॅबिनेटला थांबले नाहीत, ते निघून गेले. काय नेमकं घडतंय सरकारमध्ये?
खरं तर असं काही नाही आहे. ही सर्व मंडळी जी आहेत किंवा महायुतीमधले असणारे हे सर्व नेते जे आहेत, मग देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदे असतील, अजितदादा असतील किंवा छगन भुजबळ साहेब असतील, हे सर्वजण यांना राजकारणामधला प्रदीर्घ अनुभव असणारी ही सगळी मंडळी आहेत. यांना सर्व या सगळ्या गोष्टी कायद्यात कशा पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे किंवा आपल्या आपल्या भागांमधील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला किंवा त्या समाजाला न्यायाच्या भूमिकेत बघणारी ही सगळी मंडळी आहेत. त्यामुळे प्रत्येकाला प्रत्येकाची भूमिका मांडणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळे प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या प्रतीने भूमिका मांडत असतं. त्यामुळे प्रत्येकाची भूमिका प्रत्येक जणांनी मांडली पाहिजे का, लोकशाही पद्धतीने मांडली पाहिजे का, तर मांडतात. त्यामुळे लोकशाही जर अधिक बळकट जर करायची असेल तर भूमिका मांडणं हे फार गरजेचंच असतं आणि अशा भूमिका मांडण्याचं काम हा प्रत्येकजण हा त्या त्या पद्धतीने करतो आहे.
आता पक्षामध्ये म्हणजे भाजपमध्ये पक्षप्रवेश फार वाढलेले आहेत जेव्हापासून तुम्ही प्रदेशाध्यक्ष झालात. आत्ताचा आजचा विषय वैभव खेडेकरांचा, अगदी सकाळपर्यंत आम्हाला समजत होतं की आज तुमच्याच उपस्थितीत प्रवेश होणार आहे, आता कळतंय की लांबणीवर पडलाय. काय नेमकं घडतंय? होणार आहे पक्षप्रवेश?
काय झालं की दोन तीन दिवस जे आहेत मी स्वतः म्हणजे प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे माझी जबाबदारी असते की सर्व लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून मीडियाकडे पाहणं आणि पाहतं पाहिलं जातं. आणि गेली वर्षानुवर्ष की गणपतीच्या निमित्ताने सर्व मीडिया हाऊसला हे जाणं गरजेचं असतं, परंतु हे मध्यंतरीचे दोन तीन दिवस कुठेही जाता आलं नाही आणि नेमकं आपणही मला वेळ दिली होती की आपण इथे यायचं आहे, असं अजून आठ मीडिया हाऊसला मला स्वतःला जायचं आहे. त्यामुळे मीडिया हाऊसला जाणं हे गरजेचं असल्यामुळे मी थोडंसं त्यांना रिक्वेस्ट केली की काही दिवस थोडंसं आपण थांबूया आणि आज जरा पुढारीला जाऊन येतो, लोकशाहीला जाऊन येतो, या सगळ्या चॅनल्स ज्या आहेत त्या चॅनल्सला जायचं आहे, त्यामुळे मी त्यांना रिक्वेस्ट केली.
भविष्यात निश्चित आहे त्यांचा पक्षप्रवेश.
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये की जे लोकप्रतिनिधी त्यांच्या त्यांच्या भागांमध्ये जे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या लोकांना आवश्यक आहे म्हणून विकासात्मक असणारी कामं जी व्हायला हवीत म्हणून महायुतीमध्ये सामील व्हायला तयार झाले, ते सगळ्यांचा नेहमीच आम्ही आदर केला आहे आणि त्यामुळे आम्ही नक्की त्यांचा आदर करणार आहोत.
शेवटचा प्रश्न, आता आगामी काळात निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तुम्ही म्हणताय सगळ्यांना आम्ही सोबत घ्यायला तयार आहोत, कशा प्रकारे तयारी सुरू आहे, सगळ्यांना सोबत घेऊन काय विश्वास आहे?
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. एक विचाराचं सरकार केंद्रामध्ये एन डी एचं आणि खाली महायुतीचं सरकार अतिशय चांगलं काम करत आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक विचाराचं सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून तिथल्या असणाऱ्या अनेक विकासात्मक कामं असतील किंवा धोरणात्मक निर्णय असतील ते सहजपणे मार्गी लावण्याचं काम हे करता येतं. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की येणारा काळ जो आहे महायुतीला नक्कीच कौल ही महाराष्ट्रातली जनता देईल.
खूप खूप धन्यवाद सर. आपल्यासोबत Ravindra Chavan सर होते, भाजपचे प्रदेशाध्यक्ष. मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, ओबीसींची नाराजी असेल, अशा विविध विषयांवर त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघसह मी विक्रांत शिंदे, Pudhari News.